खरं तर खूप छान मार्गदर्शन झालं. मुलींनो, येणाऱ्या 21 तारखेपासून तुमची HSC SSC बोर्डाची जी परीक्षा आहे आणि लेखी परीक्षा आणि तोंडी आणि तुमची प्रॅक्टिकल परीक्षा येणाऱ्या 3 फेब्रुवारीपासून. अतिशय कमी दिवस राहिलेले आहेत. मॅडमनी सांगितलेल्याप्रमाणे प्रत्येक दिवसाचं नियोजन करा, प्रत्येक तासाचं नियोजन करा. सगळे जे सहा विषय असतील त्या सहा विषयाला किती वेळ द्यायचा त्याचं टाइम टेबल बनवा आणि प्रत्येक विषयानुरूप त्या प्रश्नपत्रिकांचा स्वरूपाचा अभ्यास करून, पूर्व परीक्षा आता तुमच्या झालेल्या आहेत, सराव झालेल्या आहेत, त्या पद्धतीनं तुम्हाला किती मार्क्स पडत आहेत तर त्याचं नियोजन करा. प्लॅनिंग म्हणजे थिंकिंग दिलेले आहेत, सांगितले.
दिले का पेपर? सरांचे जमा करून घेतलेत, मी काय सांगितलं?
असं म्हणतात बघा, thinking well is wise, planning well is wiser and doing well is best of all. प्रत्यक्ष प्लॅनिंग केल्याप्रमाणे जर तुम्ही कार्यवाही केली तर ते सगळ्यात बेस्ट असतं. तुम्ही कार्यवाही करा. आम्ही कितीही सांगितलं तरी मेन रिस्पॉन्सिबिलिटी ही तुमच्या, your role is most important. आता सगळ्यात महत्त्वाचं, या पिरियडमध्ये तुमचा जो कॉन्फिडन्स लेवल आहे किंवा जे आत्मविश्वास आहे तो वाढवणं गरजेचं आहे. आता आम्ही सगळेजण सांगत असतो, you are the best, you are unique, तुम्ही ब्रिलियंट आहात, जिनियस आहात असं सांगतो. याचं कारण तुमचा आत्मविश्वास चांगला. प्रत्येकाला आता मॅडमनी सांगितलं बुद्धी आहे, त्या बुद्धीचा वापर करणं हे गरजेचं आहे. मग त्यासाठी तुम्ही कॉन्फिडन्स लेवल, असं म्हणतात पहा, मंजिले उन्हीं को मिलते हैं जिनके सपनों में जान होती है, सिर्फ पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों से उडान होती है. म्हणजे प्रत्येकानं जे स्वप्न ठेवलंय ते स्वप्न आपल्याला अचीव करायचे असेल तर आपल्याला काय करावं लागेल? हौसला आपला बुलंद ठेवावा लागेल. एक कबीराला एक व्यक्ती विचारते, सब कुछ खोने से बुरा क्या है? तर ते उत्तर देतात, उस उम्मीद को खोना जिस उम्मीद के दम पर हम सब कुछ वापस पा सकते हैं. भले तुम्ही नववीपर्यंत, म्हणजे याचा अर्थ काय होतो, वाईट गोष्ट कोणती? तर तुमचं हौसला बुलंद पाहिजे. तुम्ही तुमचा आत्मविश्वास, तो उम्मीद चांगली ठेवा, जिवंत ठेवा. कारण एकदा का जर तुम्ही खच्चीकरण तुमचं झालं तर तुम्हाला मार्क्स चांगले पडतील का? नाही. नववीपर्यंत कितीही कमी पडू देत, पण दहावीला मी मार्क्स चांगले पाडणार हा आत्मविश्वास ठेवा. येणाऱ्या पिरियडमध्ये तुम्ही चांगल्या पद्धतीनं अभ्यास करून मार्क्स पाडणारच आहात. प्रश्नपत्रिका आल्यानंतर बोर्डाची ती थरली वाचा, चांगल्या पद्धतीनं वाचा, प्रश्न कसे आहेत तसे उत्तर लिहिण्याचा प्रयत्न करा. बऱ्याच मुलींच्या पूर्वपरीक्षेच्या उत्तरपत्रिका तपासताना जाणवलेली गोष्ट अशी आहे, प्रश्न समजत नाही का वेळेला संदिग्ध प्रश्न असतात, फिरवून विचारलेले असतात, तर ते प्रश्न चांगल्या पद्धतीनं वाचा आणि उत्तर जसे प्रश्न विचारले तसे लिहा. प्रश्नपत्रिका सोडवत असताना टाइम मॅनेजमेंट एक महत्वाचं आहे. म्हणजे काय करावं लागेल, एखाद्या प्रश्नाला तुम्हाला 5 मिनिटं वेळ द्यायचा आहे का 2 मिनिटं वेळ द्यायचा आहे, त्यात किती लिहायचं आहे त्याचं नियोजन करा.
होतं कसं, बऱ्याचदा एका मार्काच्या प्रश्नाला तुम्ही अर्ध पेज लिहिलं, अनावश्यक काही लिहिलं तर त्याला जादा मार्क देता येतात का? नाही. मॉडेल आन्सर जे आहेत, म्हणजे आदर्श तुमच्या उत्तरपत्रिका कशा असाव्यात यासाठी मॉडेल आन्सर तुम्हाला बघायला मिळतात. मॉडेल आन्सरनुसार जर तुम्ही प्रश्नपत्रिका सोडवली तर तुम्हाला चांगल्या पद्धतीचे मार्क्स नक्की मिळतील. बरोबर आहे ना? आणि बोर्ड परीक्षा अवघड नसते, पण एक आहे की बोर्ड परीक्षा 10वीचं मार्कशीट तुम्ही कुठेही इंटरव्ह्यूला गेला तर पहिल्यांदा दिसतं आणि त्यामुळे त्याच्यावरचे मार्क तुमचे महत्त्वाचे असणार आहेत. त्यामुळे असं नाही की 12वी नंतरच आपल्याला प्रोफेशनल कोर्सला ॲडमिशन मिळणार, मग तेव्हा अभ्यास करू. नाही, 10वीचे मार्क तुमचे पहिल्यांदा बघितले जातात, किती टक्के आहे मार्काची गुणवत्ता किंवा तुमची मार्काची टक्केवारी जी आहे ती 10वीच्या सर्टिफिकेटवरती, 12वीच्या नंतर आणि त्याच्यानंतर ग्रॅज्युएशन. आलं लक्षात? त्यामुळं 10वीचे मार्क्स आणि चांगले असावेत ही तुमची पहिली पायरी आहे, पहिला माइलस्टोन आहे. म्हणजे मैलाचा दगड पहिला म्हणजे 10वीचं वर्ष टर्निंग पॉईंट असतो. तुम्हाला सायन्सला ॲडमिशन मिळवायचं असेल चांगल्या कॉलेजला, आपल्या इथं आहेत सगळी सोय, तर तुम्हाला चांगलं मेरिट पाहिजे. आलं लक्षात? त्यामुळं प्रत्येक दिवसाचं प्लॅनिंग करा, खूप छान अभ्यास करा आणि सर्व विद्यार्थिनींनी झालेल्या प्रत्येक गोष्टीचा पाठीमागं झालंय, कमी मार्क्स पडले त्याचा विचार सोडा, आत्ता मला जास्त मार्क पाडायचे आहेत असा अभ्यास करा. सर्वांना आपल्या सगळ्यांच्याकडून मॅडमनी खूप छान मार्गदर्शन केलं. तुम्हाला सर्वांना इथून पुढच्या सगळ्या अभ्यासाला जिजामाता विद्यालयाच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.